आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लाडका शेतकरी अभियान राज्यात सुरू करण्यासोबतच सोयाबीन तसंच कापसाला हेक्टरी 5,000 रुपये मदत देण्याबाबतची ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परळी वैजनाथ इथल्या राज्यस्तरीय कृषी महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी केली. परळीमधील दिवंगत पंडित अण्णा मुंडे सभामंडप, कृषी उत्पन्न बाजार समिती इथल्या 5 दिवसीय कृषी महोत्सव 2024चं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. नागपूरच्या राष्ट्रीय प्रत्यक्ष कर अकादमीतर्फे नागरी सेवा परीक्षेद्वारे भरती झालेल्या भारतीय महसूल सेवा अधिकारी प्रशिक्षणार्थींसाठी 16 महिन्याचं सेवापूर्व प्रशिक्षण तसंच नवीन पदोन्नती झालेल्या सहाय्यक आयुक्तांसाठी 7 आठवड्याचा प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. उत्तरायण 2024 पूर्ण केलेल्या नव्या आयुक्तांसाठीच्या प्रशिक्षणाचा समारोपीय कार्यक्रम उद्या सकाळी 11:15 वाजता आयोजित केला असून या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून नागपूरच्या राष्ट्रीय विधी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर विजेंद्र कुमार उपस्थित राहतील. राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाची स्वायत्त असलेली महाज्योती ही OBC, VJNT, AB, SBC विद्यार्थ्यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकासासाठी कामं करते. महाज्योतीच्या विविध योजनांची माहिती मिळण्याकरता www.mahajyoti.org.in या संकेतस्थळाचा संस्थेनं 24 जुलै रोजी मोबाईल QR code scanner तयार केलं. या संकेतस्थळावर 16 लाखांच्या वर विद्यार्थ्यांनी भेट देत विविध योजनांची माहिती यावेळी जाणून घेतली. जनसन्मान यात्रेला मिळत असलेला मोठा पाठिंबा पाहता सर्व शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज महाराष्ट्रवादी हेल्पलाईन क्रमांक सुरू केला. हेल्पलाईन क्रमांक 9861717171 द्वारे माझी लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना यासारख्या प्रमुख योजनांसह इतर योजनांची माहिती लोकांना दिली जाणार आहे. 29 ऑगस्ट हा मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिनाचं औचित्य साधून जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाद्वारे विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन 26 ते 31 ऑगस्ट या कालावधीत करण्यात येत आहे. स्पर्धेचे प्रवेश अर्ज 26 ऑगस्टपर्यंत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नागपूर इथं कार्यालयीन वेळेत किंवा dsongp30@gmail.com या ईमेलवर पाठवावं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.